व्हायरल ऑडिओ कॉल बजाज नगर मध्ये बनला चर्चेचा विषय तीन दिवस वाट बघ त्यानंतर तुझी गळा भेट घेतो ठाकरे गटाच्या कार्यकर्त्याला संजय शिरसाठांचा फोन ठीक आहे ठीक मी तुला काय बोलत नाही बाबा मी तुला थँक्यू म्हणाल फोन केला सतरा तारीख अठरा एकोणीस वीस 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 तारीख आहे ना आपण सोबत भाऊ भाऊ सोबत घेऊनच फिरणार आहे आहे सोबतच घेऊन तीन दिवसाचा वाट पाहतो आता टीमने तिथ तुला गळा भेट घेणार आहे ठीक आहे ना ठीक आहे ठीक आहे ना, ना चांगलं काम करतो तुझ्या वदल तुला तुला शुभेच्छा आणखीन चांगले काम कर स्टिकर भाड कोण लोकांना दम दे सगळं कर ती तुझं सगळा मोकळीच नाही मी कोणाचं स्टिकर कधीच भाडलं नाही कोणाला बोललो पण नाही ओके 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 संजय शिरसाड साहेबांना काय आहे ते काय आहे ते सगळं जे आहे ना मी वीस तारखेनंतर आपल्याला समजून सांगेल बाबा मी चांगला माणूस आहे वाईट नाही नाही असंच आधी पण असंच सांगितलं तुम्हाला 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 तारखेनंतर समजून सांगेल नाही नाही अगोदर पण तुम्हाला ऐकून घे तुला आता जर रेकॉर्डिंग करत असेल रेकॉर्ड कर काय करायचं असेल कर परंतु मी तुला सांगतो तू चांगलं काम करतोय अत्यंत चांगलं काम कर वीस तारखेनंतर आपण भेटू ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ओके ओके